आपण सर्वांनी जास्तीत जास्त ऐकलेली व म्हणलेली गणपतीची आरती सुखकर्ता दुःखहर्ता समर्थ रामदास स्वामींनी रचलेली आहे. आज आपण खूप कमी लोकांना माहीत असलेली गणपतीची आरती पाहणार आहोत, जी की जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या गाथेमध्ये लिहून ठेवलेली आहे. अवतार नाम भेद गणा आदी अगाध, जयासी पार नाही पुढे खुंटला वाद. एकची दंत शोभे मुख विक्राळ द्वंद, ब्रह्मांडा माझी दावी अनंत हे छंद. जय जया गणपती ओवाळीत आरती, साजिऱ्या सरळ भुजा फरश कमळ शोभती. रवी शशी तारांगणे जया माझी सहजे, उदरी सामावली जया ब्रह्मांड बीजे. वर्णिता शेष लीळा तया भागली मुखे, पांगुळले वेद चारी कैसे राहिले सुखे. अवतार जन्मला हो लिंग नाभी या मुखे, अमूर्त मूर्तिमंत होय भक्तीच्या सुखे. हे मही ठेंगणी हो तुझ नृत्य नायका, भोवरी फेर देता असुर मादिले एका. घातले तोडरी हो भक्तजनपाळका, सहस्रनाम तुझ भक्तिमुक्तिदायका. सुंदर शोभला हो रूपे लोपली तेजे, उपमा काय देऊ असे आणिक दुजे. विश्व हे रूप तुझे हस्त पाद मुखडे, ऐसाची भाव देई तया नाचता पुढे. धूपदीप पंचारती ओवाळीन निवाडे, राखे या शरणागता तुका खेळता लाडे. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.